नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने येणारा प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंद आणि भरभरून समाधान घेऊन येवो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, टायटलवरून तुमच्या लक्षात आलेलेच आहे, आपण आज चैत्र पौर्णिमाला कोणती कोणती सेवा करायची आहे, कशी करायची आहे आणि ज्यांना ज्यांना चैत्रनवरात्र करणं शक्य झालं नाही, चैत्र नवरात्रामध्ये कोणती सेवा करणं शक्य झालं नाही त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूप खास आहे. कारण चैत्र नवरात्रामध्ये जरी सेवा केली नसेल तर आपल्याला पौर्णिमेला सगळ्या सेवा करायच्या आहेत. सेवा कमीत कमी वेळेमध्ये मी सांगते आहे आणि पण त्या तितक्याच प्रभावी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. असेच सेवेचे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती रोजच्या रोज येत असतात आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणत्या कोणत्या सेवा पाहायच्या आहेत त्याच्यासाठी पण नक्की कमेंट करा, मी त्यासाठी पण व्हिडिओ नक्की बनवेन. तर मंडळी, चैत्र पौर्णिमा आणि हनुमान उत्सव या शनिवारी म्हणजेच बारा एप्रिलला असणार आहे. चैत्र महिना किंवा चैत्र पौर्णिमा आई भगवतीची, आपल्या कुलदेवतेची उपासना करण्या करण्याचा महिना किंवा उपासना करण्याचा दिवस आणि त्याचसोबत हनुमान जन्मोत्सव देखील आहे. सुरुवातीला आपण पाहूया की पौर्णिमा केव्हा आहे, केव्हापासून चालू होती आहे. तर पौर्णिमा बारा तारखेला पहाटे तीन वाजून बत्तीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि तेरा तारखेला पहाटे पाच वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे बारा तारखेला शनिवारी पूर्ण दिवस पौर्णिमा आहे. मग आपल्याला त्याच्यामध्ये सत्यनारायण देखील करायचा असतो, त्यामध्ये आपण प्रदोषकाळी सत्यनारायण करतो आणि पौर्णिमा म्हटलं की आई भगवतीची सेवा करायची असते, तर ते आपण दुर्गा सप्तशती पठण श्रवण करतच असतो, ते आपल्याला सर्वांना ज्ञातच आहे. तर पौर्णिमेला दुर्गा सप्तशती आपल्याला दिवसभरात केव्हाही एक आसनी करायचं आहे, म्हणजे दिव्य कवचपासून चालू करून आपण क्षमा प्रार्थनापर्यंत पूर्ण ग्रंथ आपल्याला एक आसनी पठण करायचं आहे, म्हणजे एका वेळेस क पठण करायचं आहे. आणि जर आपल्याला काही सांसारिक जबाबदाऱ्या, काही सांसारिक अडचणी असतील आणि तुम्हाला एक आसनी पाठ करणं शक्य होत नसेल तर तुम्ही अकरा वेळेस सिद्धकुंजिका स्तोत्र जरी घेतलं तर तुम्हाला तितकीच फलप्राप्ती मिळणार आहे जितकी एका पाठाने म्हणजे मिळणार आहे. तर एक दुर्गा सप्तशती पाठ घ्यायचा आहे आणि त्यानंतर पाठ घेतल्यानंतरही आपल्याला एकदा सिद्धकुंजिका स्तोत्र घ्यायचं आहे. ही सर्वप्रथम सेवा आहे जी आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्यानंतर अतिशय साधी सोपी सेवा आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यातला अगदी कमीत कमी वेळ लागतो पण त्याचा प्रभाव खूप आहे. ती म्हणजे ती म्हणजे आई भगवतीच्या टाकावरची सेवा, अतिशय प्रभावी सेवा आहे. आता कुठलंच असं देवघर नसेल की ज्याच्यामध्ये आपली कुलदेवी किंवा आपली जी कुलस्वामिनी आहे तिचे टाक नसतील, तर आपल्या कुलदेवी तिच्या टाकावर आपल्याला श्रीसूक्त, फलश्रुती, नंतर नवार्णव मंत्र ह्या मंत्रांचा जलाभिषेक करायचा आहे सुरुवातीला. आणि हे सर्व चालू असताना आपल्याला तुपाचा दिवा, धूप, नंतर तुमच्याकडे जर गंगाजल, गुलाबजल असेल तर तुम्ही त्या अभिषेकाच्या पाण्यामध्ये, जलामध्ये ते घालू शकता. आणि आपल्याला आपल्या वेळेनुसार करायच्या आहेत सेवा. आता तुम्हाला नवार्ण मंत्राचंच फक्त वेळ असेल तर तुम्ही तेवढंच करू शकता. तुम्हाला श्रीसुक्ताचा वेळ असेल, तितकाच वेळ असेल तर तुम्ही तितकी सेवा करू शकता. आता ज्यांना जसं ज्याच्या त्याच्या वेळेप्रमाणे आपल्याला ह्या सेवा करायच्यात, पण काहीच न करण्यापेक्षा थोडी तरी सेवा करलेली किती कधीही चांगली. आणि नंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती देखील आपल्याला जमेल तसा श्रीसुक्त, फलश्रुती, नवार्ण मंत्र, कमलाक मंत्र ह्या सर्व मंत्रांचा जलाभिषेक करायचा आहे. आता माझ्याकडे कुलदेवतेचे टाक आहेत. हे मी दर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा ह्यावेळेस उजळत असते आणि त्यानंतर सुरुवातीला जलाभिषेक करत असते. ही माझी सेवा आहे. आणि नंतर आपल्याला टाक स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत, कोरडे करायचे आहेत आणि त्यानंतर कुलदेवीच्या टाकावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन कसं करायचं ह्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर कुंकुमार्चन करताना ह्या पद्धतीने पाच बोटामध्ये कुंकू घेऊन आईसाहेबांच्या पायापासून चालू करायचे डोक्यापर्यंत आणि परत पूर्ण टाकावरती आपल्याला कुंकू अर्पण करायचं आहे. जसं आपण जलाभिषेक आईसाहेबांना घातला त्याच पद्धतीने कुंकुवाचा अभिषेक करायचा, कुंकुमार्चन करायचं आहे. आणि हे चालू असताना आपण श्रीसूक्त म्हणू शकतो किंवा आईसाहेबांची जी एकशे आठ नावे आहेत ती म्हणू शकतो किंवा नवार्ण मंत्राचा जप देखील करू शकतो. आता मी इथे परत सांगते की ज्याला जसा वेळ आहे त्याने तशी सेवा करावी. नंतर कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला परत कपड्यांनी वगैरे पुसायचं नाही. कुंकुमार्चन केल्यानंतर ते जे कुंकू आहे ते सेपरेट एका डब्बीमध्ये किंवा एका करांड्यामध्ये काढून ठेवायचं आणि रोजच्या रोज ते आपण स्वतः लावायचं आहे. बाहेरून कुणी आलं तर त्यांना ते कुंकू लावायचं नाही, ते आपल्यासाठी आहे. त्यानंतर तुम्ही ही सेवा टाकावर करा किंवा श्रीयंत्रावर देखील करू शकता. जसं तुम्हाला जसं शक्य होत असेल तशी तुम्ही ही सेवा करायची आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला आणखीन एक उपाय सांगणार आहे, तो म्हणजे लवंगेचा उपाय. तर आता लवंग ही देवीला फार प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत. एकवीस लवंगा आपण फुलाच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याला असं पुढे फूल असतं बघा लवंगेला, मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. तर त्या एकवीस लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला आई भगवतीला अर्पण करायच्या आहेत. एक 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 करून करायच्या आहेत. आणि त्या कशा करायच्या, तर प्रत्येक लवंग अर्पण करताना आई भगवतीचा जो कमलाक मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. पूर्ण मंत्र म्हणून झाल्यानंतर नमो नमः जेव्हा आपण म्हणणार तेव्हा आपल्याला एक लवंग अर्पित करायची आहे आईसाहेबांच्या टाकाच्या समोर. म्हणजे त्याचं जे फूल आहे ते आपल्याकडं आलं पाहिजे, फुलाचा भाग आणि देठ आहे ते आईसाहेबांकडे करायचं आहे. ह्या पद्धतीने आपल्याला एकवीस लवंगा अर्पण करायच्या आहेत. आणि हा मंत्र तुम्हाला नित्यसेवेमध्ये देखील मिळेल आणि नसेल तुमच्याकडे तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देते. आणि अगदी सोपा मंत्र आहे आणि एकवीस वेळेस हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला ते लवंगा लगेच काढायच्या नाहीत. एक दोन तास तुम्ही तशाच ठेवा तुमच्या सगळ्या सेवा होईपर्यंत आणि मग नंतर त्या लवंगा आपल्याला काढून घ्यायच्या. तर ह्या लवंगाचं काय करायचं हा पहिला प्रश्न येतो प्रत्येकाच्या मनामध्ये की हे अर्पित केलेल्या वस्तूंचं सामानाचं काय करायचं. तर ह्याचा खूप प्रभावी उपाय आहे. तर आपल्याकडे जर कोणी व्यसनं करत असतील, कोणी किंवा मुलं हट्टी असतील किंवा आजकाल बरेच लहान वयातल्या मुलांनासुद्धा, किशोरवयीन मुलांनासुद्धा व व्यसनं लागलेली आहेत, तर अशा वेळेला ह्या लवंगा ज्या आहेत त्या गुपचूप चहामध्ये किंवा दुधामध्ये पाण्यामध्ये कुटून रोजच्या रोज एक एक लवंग द्यायची आहे न सांगता. आणि तुमच्याकडे आईसाहेबांच्या कृपेने, महाराजांच्या कृपेने कुणीच व्यसनं करत नसतील तर मग आपण रोज एक लवंग आपल्या स्वतः खाऊन घ्यायची आहे. ती कुठल्याही मसाल्याच्या पदार्थामध्ये वापरायची नाही किंवा स्वयंपाकामध्ये वापरायची नाही आहे, ती फक्त आपण स्वतः खाऊन घ्यायची आहे. ही एकवीस लवंगाचा उपाय झाला. हा खूप प्रभावी उपाय आहे आणि ह्याची प्रचिती खूप जणांना आलेली आहे. मागे पण आपण ह्याचा उपाय केलेला होता. ज्यांनी ज्यांनी मागचे व्हिडिओ पाहिलेले असतील त्यांना ते माहिती आहे की शारदीय नवरात्र उत्सवामध्ये देखील आपण हे सग सगळे उपाय केलेले आहेत. त्यानंतर हे हा झाला एकवीस लवंगांचा उपाय. आता अकरा लवंगांची आपल्याला माळ करायची आहे, तर ती कशी करायची ते आता पाहूया आपण. तर अशा फुलांच्या लवंगा घ्यायच्या ज्याला फूल असतं आणि आपल्याकडे कलावा असेल किंवा आपण वटपौर्णिमेला पुजतो तो दोरा असेल किंवा साधा दोरा जो काही आपल्याकडं अवेलेबल असेल त्या दोऱ्यामध्ये अशी गाठ करायची. आता नवरात्रामध्ये आपण ज्या माळा ओवतो की नाही, आता ओवतो म्हणजे आपण गाठी करूनच ओवतो ना, माळा अशा सुईनी कधी करत नाही ना, त्याच पद्धतीने आपल्याला गाठी करून अकरा लवंगाची माळ करायची आहे. हे पहा ह्या पद्धतीने. आणि ही माळ जी आहे ना आपल्याला आपली आईसाहेबांचे जे टाक आहेत, आई भगवतीचे जे टाक आहेत त्यांना अर्पण करायची आहे ह्या पद्धतीने. आणि अर्पण करताना आपल्याला नवार्णव मंत्राचा प्रत्येक वेळेस उच्चार करायचा आहे, आईसाहेबांच्या नावाचा उच्चार करायचा आहे. ह्यामुळं देखील घरात सुख, शांती, समृद्धी किंवा काही वास्तुदोष असतील, आणखीन बऱ्याचशा समस्या असतात आता लोकांना, तर त्या समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. कारण आई भगवतीचा तो दिवस आहे पौर्णिमा, त्यामुळे ही जी आपण प्रभावी सेवा करणार आहे त्याची तर प्रत्येक समस्यांवर आपल्याला प्रभावी उपाय म्हणू शकतो किंवा प्रभावी तोडगा म्हणू शकतो. अगदी साधा सोपा आहे. लवंगा प्रत्येकाच्या घरात असतात. आणि त्यानंतर की नाही हे जे अकरा माळाच्या लवंगा आहेत तर ती माळ जी केलेली आहे ती आपण दुसऱ्या दिवशी प्रवाहित करायची आहे. त्यातल्या लवंगा आपण खायच्या नाही. ज्या आपण एकवीस लवंगाचा उपाय केलेला आहे तोच फक्त आपण खायच्या आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर आपण भरभरून लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीहरी विष्णूंची सेवा करतो सत्यनारायण दर पौर्णिमेला. त्याचसोबत आपल्याला आणखीन एक सेवा करायची आहे, तीही अगदी साधी आहे. ती म्हणजे आपल्याला सकाळी देवपूजा झाल्यानंतर जेव्हा आपण दिवे लावणार आहे, समई लावणार आहे, त्याचसोबत आपल्याला एक अखंड दीप लावायचा आहे. मग तुमची जर इच्छा असेल, तुम्हाला सहज शक्य होत असेल तर तुम्ही तो तुपाचा लावा, तुम्हाला शक्य होत नसेल तर तो तुम्ही तेलाचा लावू शकता. आणि दिवसभर म्हणजे पौर्णिमा कालावधीमध्ये हा दीप प्रज्वलित राहायला पाहिजे, ह्याची फक्त काळजी घ्यायची आहे आपल्याला. आणि तो दीप त्या दिव्याची आपल्याला सुरुवातीला पूजन करून घ्यायचं आहे. नंतर तो तेलाचा तुपाचा जो काही आपल्याला आपल्या ऐपतीप्रमाणे शक्य होत असेल त्या पद्धतीने आपल्याला तो दीप प्रज्वलित करायचा आहे. पूर्ण पौर्णिमा संपेपर्यंत आपल्याला ती तो दिवा चालू ठेवायचा आहे. तर जिथे दिवा असतो तिथे लक्ष्मी येतेच येते, त्यामुळे हा दिवा आपल्याला दुसऱ्या दिवशीपर्यंत देखील प्रज्वलित ठेवायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर त्याचसोबत आपल्याला होम देखील करायचा आहे. होमाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, मी कम्युनिटीमध्ये तो लिंक करते आहे, उद्या तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. पौर्णिमे दिवशी आपल्याला होम देखील करायचा, तोही अगदी साध्या पद्धतीने करायचा आहे. आणि हनुमान जन्मोत्सवाचा व्हिडिओ उद्या येणार आहे, तो देखील पाहायला विसरू नका. पौर्णिमेच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करून कुलदेवीला आणि आपल्या कुलस्वामिनीला प्रसन्न करून घ्या, आपल्या घरावरतीचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि असेच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणती सेवा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला आवडेल त्यासाठी कमेंट देखील नक्की करा. चला तर मग असा छान छान व्हिडिओसाठी परत भेटणारच आहोत आपण. आणि ज्यांना ह्या व्हिडिओचा उपयोग होणार आहे त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सेवा करणाऱ्यापेक्षा सेवेकरी घडवणं ह्यासारखं पुण्य कोणतंच नाही आहे. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार.